2022 कडक उन्हाळ्याचा काळ आहे आणि शासकीय रुग्णालयांमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी रक्ताचा प्रचंड दुष्काळ आहे. अशी विपरीत परिस्थिती असताना जन आरोग्य समिती, प्राथमिक आरोग्य केंद्र भंडारबोडी येथे आपण सर्वांच्या सहकार्यानं आणि या परिसरातील रक्तदात्यांच्या योगदानामधून हे जे रक्तदान शिबिर अतिशय यशस्वीरित्या आपण संपन्न करू शकत आहोत. दादा, तुम्ही तिथे उभे नका राहू, अशी इकडे उभे. सगळ्यांचं जे कार्य आहे ते अतिशय मोलाचं कार्य आहे आणि त्या मोलाच्या कार्याला एक छोटंसं सन्मानाचं फूल आकाशदीप फाउंडेशन द्वारा संचालित अरुण भारती अभियान आणि तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय रामटेक यांच्या वतीने आम्ही समर्पित करीत आहोत. ते खूप मोठं असतं. म्हणजे कुठल्याही प्रकारचा एखादा माणूस अपघाती असेल, निधन झालं असेल, आत्महत्या असेल किंवा अन्य काही, सडलेले जे प्रेत असतात, बुडलेले प्रेत असतात, पाण्यातनं काढून पोलिसांची मदत करणारे, म्हणजे आतापासून 904 पोच पोलिसांपर्यंत करण्याचं अत्यंत मोलाचं कार्य मनसरमध्ये राहणारे आमचे अरुण भाऊ बागडे यांनी केलेलं आहे. आणि मला मग वाटलं की नाही, आपण अशा माणसाला खरोखरच मानाचा आपण म्हणजे.